च्या अध्यक्षा सौ विश्रांती कदम मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.
व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय अतिथी, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मित्र, आज या ठिकाणी तुम्ही जे प्रदर्शन भरवले ते खरंच कौतुकास्पद आहे. खूप छान भरवलेलं आहे. यामध्ये तुम्ही जी उपकरणं केली किंवा जे साहित्य बनवलं, ते बनवत असताना तुम्हाला वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले, बरोबर ना? आणि ते प्रश्नांची उत्तरं मिळवण्याचा तुम्ही प्रयत्न केला आणि आपला हाच मुख्य उद्देश आहे की प्रश्न निर्माण झाले पाहिजेत, कुतूहल निर्माण झालं पाहिजे, जिज्ञासा निर्माण झाली पाहिजे आणि त्याच्यातूनच आपण आपला अभ्यास होत असतं. खरोखरच तुम्ही खूप छान बनवलेलं आहे प्रदर्शन. बघा, मी या ठिकाणी आता तुम्हाला म्हणणार आहे प्रदर्शन कसं, तुम्ही काय म्हणायचं? लय भारी. असं मी 3 वेळा म्हणणार. माझा आवाज जेवढा वाढेल तेवढा तुमचा वाढायला पाहिजे, बरोबर का? प्रदर्शन कसं? प्रदर्शन कसं? प्रदर्शन कसं? तुम्ही पण सगळे लय भारी. तुम्हाला या प्रदर्शनासाठी मी या ठिकाणी शुभेच्छा देते, तुमचं कौतुक करते, सर्वांना धन्यवाद देते आणि थांबते. Thank you.
धन्यवाद मॅडम.